श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तेवीस एप्रिल रोजी आलेली आहे हनुमान जयंती, त्याचबरोबर चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे, हनुमान जयंती आहे आणि त्याचबरोबर हनुमान जयंती आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. मंगळवार हा वार जो आहे तो हनुमानांनाच समर्पित आहे आणि या कारणामुळे ज्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी जर हनुमान जयंती येत असेल तर तो दिवस अत्यंत प्रभावी असतो आणि त्याच्याचमुळे आपल्याला मंगळवारच्या दिवशी काही अत्यंत सोपे असे उपाय करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी एक फूलसुद्धा घेऊन यायचं आहे. हे कोणतं फूल आहे, काय करायचं आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिलं हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे. आपण सर्वांनीच आपल्या देवघरातील देवतांची सर्वात पहिली पूजा करायची आहे. हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती शक्यतो कुणाकडेच नसते, त्याच्यामुळे तुम्हाला जर काही सेवा करायची असतील तर तुम्हाला ते मंदिरामध्ये जाऊन तुम्ही करू शकता. तर मंदिरामध्ये जात असताना एक लक्षात ठेवा की हनुमानजींना आपल्याला रुईच्या पानांचा हार अर्पण करायचा असतो. तर तुम्हाला जर रुईची पानं शक्य असतील, अकरा रुईची पानं जर शक्य असतील तर या रुईच्या पानांवरती राम लिहून प्रत्येक पानावरती चंदनाने राम लिहून आपल्याला maruti रायांना ही पानं जी आहेत त्यांचा हार नक्की घालायचा आहे. जर तुम्हाला रुईच्या पानांचा हार मिळणं शक्य नसेल किंवा मिळाला नसेल तर अशा वेळी तुम्ही तुळशीची अकरा पानं घेऊन त्यांचा हार घालू शकता किंवा मग तुम्ही पिंपळाच्या झाडाची अकरा पानं घेऊन त्याचा हार हनुमानजींना या दिवशी अर्पण करू शकता. शक्यतो आपल्याला रुईची पानं जी आहेत ती मिळून जातात, कारण हा जो दिवस असतो त्या दिवशी सगळीकडेच आपल्याला रुईच्या पानांचा हार जो आहे तो बघायला मिळत असतो. आणि त्याच्यावरती जेव्हा तुम्ही हार विकत घ्याल त्याच्यावरती तुम्हाला चंदनाने प्रत्येक पानावरती राम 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 असं लिहायचं आहे आणि हा हार जो आहे तो हनुमानजींच्या गळ्यात स्वतः जाऊन घालायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरी किंवा मग मंदिरामध्ये जात असताना तुम्ही एक जास्वंदाचं फूल, दोन जास्वंदाची फुलं नक्की घेऊन जायची आहेत आणि ही दोन फुलं हनुमानजींना नक्की अर्पण करायची आहे. आणि हे फुलं अर्पण करत असताना तुम्ही काही एक तुमची जी काही मनोकामना असेल ती बोलायची आहे, कारण हनुमानजी जे आहेत ते जास्वंदाच्या फुलाने खूप प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्यासुद्धा त्यांना ते फूल अर्पण केल्याने आपल्या मनातील बऱ्याचशा इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपण हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयाच्या अगोदर किंवा सूर्यास्तानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाच, सात, नऊ किंवा अकरा या संख्येमध्ये तुम्हाला कणकेचे दिवे बनवायचे आहेत. एकतर तुम्ही या दिव्यासाठी लांब वात वापरू शकता आणि तिळाचं तेल वापरू शकता. तर कणकेचे दिवे बनवायचे आहे. कणिक भिजवत असताना त्याच्यामध्ये मीठ न टाकता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि कडक थोडंसं पीठ जे आहे त्याच्यामध्ये पाणी कमी टाकून ते व्यवस्थितरित्या घट्टसर मळून घ्यायचं आणि त्याचे पाच किंवा मग सात किंवा मग अकरा दिवे बनवायचे आहे. आणि हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन बाहेर किंवा मग आतमध्ये जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे तुम्ही हे पाच दिवे किंवा मग अकरा दिवे जे जे जितके तुम्ही घेऊन गेला असाल तितके दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि तिथेच ठेवून यायचं आहे. हे दिवे अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही हनुमानजींना प्रज्वलित करता तर त्यावेळी तुमच्या हातून पौर्णिमेच्या दिवशी दीपदान होत असतं आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. आणि ते पण हनुमानजींच्या मंदिरामध्ये जर तुम्ही हे दीपदान करत असाल आणि मंगळवारच्या दिवशी करत असाल तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे आपण हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तर त्या दिवशी असे दिवे जे आहेत ते मंदिरामध्ये नक्की प्रज्वलित करायचे आहेत. त्याच्यानंतर चौथा उपाय जो आहे तो आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी जी कोणती व्यक्ती हनुमान चालिसेचे शंभर पाठ करते, पूर्ण शंभर पाठ जी व्यक्ती करू शकेल अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख, कष्ट, बाधा राहत नाही, आजारपण राहत नाही. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर बंद होतात. आपल्या घरामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते प्रॉब्लेमसुद्धा लवकरात लवकर सुटतात. फक्त आपण या दिवशी मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालिसाचा पाठ जो आहे तो शंभर वेळा करायचा आहे. शंभर वेळा शक्य नसेल सात वेळा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा करा. जर तुमचा स्पीड चांगला असेल तर शंभर वेळा करायला तुम्हाला दीड ते पावणे दोन तास लागू शकतात. खूप पटकन ही सेवा होते, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही नक्की त्या ठिकाणी जाऊन करा. कारण हनुमान जयंतीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती हनुमान चालिसाचा पाठ करेल तर त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते, सर्व संकटांपासून, आजारांपासून मुक्ती मिळते आणि सुखी आणि समाधानी जीवन होतं. I hope की ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.